रोहित पवार हे संघर्ष करणारं नेतृत्व आहे. संघर्ष करणाऱ्या नेतृत्वाबरोबर आम्ही आलेलो आहोत, असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील यांनी केलंय. याचसोबत पुरोगामी महाराष्ट्राचं चित्र गढूळ केलं जात आहे, असा आरोप सुद्धा रोहित पाटील यांनी केला आहे.
मुळात आम्ही सगळे इथं आलेलो आहे ते त्यांचं समर्थन करण्यासाठी आलेलो आहे. आता रोहित पवार हे संघर्ष करणारे नेतृत्व आहे. आत्तापर्यंत त्यांच्या मतदारसंघातल्या तरुणांसाठी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी असेल, राज्यातसुद्धा आम्ही युवा संघर्ष यात्रा ज्यावेळेस काढली त्यावेळेस वेगवेगळ्या घटकांसाठी त्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला आणि आज त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय. कुठेतरी लोकांचे प्रश्न मांडले गेले पाहिजेत ही भावना ठेवून आम्ही सगळे काम करतोय. आता त्याच्या विरोधात जर या कारवाई होत असतील तर निश्चितपणाने ते कुठेतरी चुकीचं होतंय आणि संघर्ष करणाऱ्या नेतृत्वाबरोबर आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. तर मुळात मी कुणावरती वैयक्तिक बोलणं योग्य नाही किंवा उचित नाही, पण आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावामध्ये जर आपण गेलात, कुठेही पारावरती जर आपण बसलात, तिथे जर लोकांशी चर्चा केली तर लोकच तुम्हाला हे बोलतील की जे शासनाच्या विरोधात बोलतात त्यांच्यावरतीच कारवाया केल्या जातात, जे लोकांसाठी बोलतात त्यांच्यावरतीच कारवाया केल्या जातात. आपण एकही उदाहरण असं मला दाखवू शकत नाही की लोकांच्या हिताचं एखादी व्यक्ती बोलत असेल तर त्याच्यावरती निश्चितपणाने कारवाई कुठेतरी केली जाते. अशाच पद्धतीची उदाहरणं आपण सगळी बघतोय आणि याच्या उलट एकही उदाहरण आपण मला दाखवू शकत नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या बाबतीत निश्चितपणाने संताप आहे आणि लोक निवडणुकीच्या माध्यमातून तो संताप व्यक्त करते. मुळात आबांनी जे राजकारण बघितलेलं आहे किंवा ज्या जिल्ह्यातून आम्ही येतो त्या जिल्ह्याला मोठी पार्श्वभूमी आहे, सुसंस्कृतपणाची पण आहे आणि संघर्षाची पण आहे. आता या सगळ्याच्या विरोधात एक सुसंस्कृत महाराष्ट्राच्या इमेजला जिथं तडा जातोय तिथं संघर्ष करण्याचीच भूमिका आबांनी घेतली असती असं निश्चितपणाने मला वाटतंय आणि संघर्षाचाच वारसा आम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या परिस्थितीच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे, लोकांच्यासाठी बोलणं गरजेचं आहे, लोकांचे प्रश्न मांडणं गरजेचं आहे आणि त्यालाच आम्ही प्राथमिकता देत आलेलो आहे आणि यापुढच्या काळातही देत राहू. मुळात मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. आज मी मगाशी जसं म्हणलो, तुम्ही लोकांना जर जाऊन विचारलं तर जे लोक शासनाच्या विरोधात बोलू शकतात, जे लोक लोकांचे प्रश्न पोटतिडकीने मांडू शकतात, अशाच लोकांवरती कारवाई करून त्यांचा आवाज कुठेतरी धार भोथट केली जाते का, असा प्रयत्न शासन करते की काय, असा प्रश्न माझ्यासह राज्यातल्या अनेक तरुणांना पडलाय, अनेक लोकांना पडलेला आहे. त्यामुळे याचं लोक निश्चितपणाने उत्तर मतदानाच्या माध्यमातून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी घटना होणं कितपत योग्य?
मुळात आता पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने या सगळ्या घटना घडतात, ज्या पद्धतीने पुरोगामी महाराष्ट्राचं चित्र गढूळ केलं जातं ते योग्य नाही. लोकांची विचारधारा कुठेतरी मोडण्याचं काम, लोकांच्या विचारधारेवर लगाम लावण्याचं काम काही लोक करतात आणि त्याला लोक निश्चितपणाने उत्तर देतात.
इस शादी सीजन पर सचिन लाइफस्टाइल आपके लिए लेकर आया है शादी के लिए कपड़ों की भरपूर variety, wedding collection, kids collection, ladies wear, gents wear. नई वैरायटी पर पाए 15% तक का डिस्काउंट. तो हो जाइए तैयार इस शादी सीजन के लिए सचिन लाइफस्टाइल के साथ. और अब हमारी शाखा उपलब्ध है सचिन एंटरप्राइजेस, रामेश्वरी, Nagpur. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोड़ी रोड, रामनगर, Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300.